इथे आपलं आंबट गोड चटपटीत अशा चवीचं लोणचं तयार झालेलं आहे आणि शंभर टक्के गॅरंटी आहे की तुम्हाला हे लोणचं मार्केटमध्ये अजिबात मिळणार नाही. थोडंसं आपण टेस्ट करूया. लोणच्याचा खार एवढा जबरदस्त झाला ना, आणि खरंच तुम्हाला हे लोणचं खाण्यासाठी घरातच बनवावं लागेल, असं लोणचं तुम्हाला मार्केटमध्ये अजिबात मिळणार नाही. चला तर पाहूया हे लोणचं बनवण्यासाठी आपण काय काय प्रोसेस केली. मार्केटमधून अशा मीडियम साईजच्या फोडी करून आणल्यात. आता काय करायचं, यात थोडाफार ओलावा असतो ना, तर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित या फोडी पुसून घ्यायच्या. आणि काही काही फोडीमध्ये बाठ्याच्या कुयऱ्या असतात, हे बघा, अशा ह्या काढून टाकायच्यात. आणि याच्यामुळे काय होतं की लोणचं लवकर खराब होतं. सो आपल्याला ह्या सगळ्या कुयऱ्या अशा बाजूला काढून ठेवायच्यात आणि सगळ्या फोडी छान अशा कोरड्या करून घ्यायच्यात. मी अशा सगळ्या फोडी पुसून घेते आणि ह्या ज्या कुयऱ्या आहेत बाठ्याच्या त्या काढून घेते. जवळजवळ पाऊण तास लागला मला ह्या फोडी छान अशा पुसून घ्यायला. सगळ्या कुयऱ्या देखील मी काढून घेतल्या. हे बघा, एवढ्या कुयऱ्या इथे निघालेल्या आहेत. या कुयऱ्यांमुळे काय होतं, लोणचं लवकर खराब होतं, लोणच्याला पटकन बुरशी उठते. आता या कोरड्या केलेल्या फोडी आपण एका कोरड्या टोपातच ठेवायचा, अजिबात पाण्याचा अंश नसला पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे लोणचं दोन वर्ष छान असं टिकवून ठेवायचंय. अशासाठी इथे आपण तीन किलो प्रमाणातलं लोणचं बनवतोय. त्यासाठी फोडी तर आपल्या छान पुसून झालेले आहेत. इथे तीन मोठे चमच मी मीठ घेतलेलं आहे आणि तीन मोठे चमच हळद घेतलेली आहे. आता हळद आणि मीठ या फोडीना छान असं लावून घ्यायचंय. सर्वप्रथम आपण मीठ घालून घेऊयात आणि हळद देखील घालून घ्यायची आहे. हळद आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून प्रत्येक फोडीला हळद आणि मीठ लागलं जाईल. आणि रात्रभर हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय, झाकून ठेवून द्यायचंय. मिठामुळे काय होईल की छान पाणी सुटेल, एक्स्ट्राचं जे फोडींमधलं जे पाणी असणार आहे ते रात्रभरात निचरून जाईल सगळं. आणि सकाळी आपल्याला फॅन खाली छान असं म्हणजे पाच सहा तासासाठी फॅन खाली आपल्याला या फोडी छान सुकवायच्या आहेत. तर टॉस करून घेऊया.
जेणेकरून हळद आणि मीठ व्यवस्थित सगळ्या फोडींना लागलं जाईल. आता हे टोप आपल्याला एका कोरड्या जागेवर ठेवून द्यायचे झाकून रात्रभरासाठी आणि सकाळी या फोडी आपण सुकवणार आहोत. रात्रभर इथे आंब्याच्या फोडी अशा छान आपल्या मऊ पडल्यात आता मिठाच्या पाण्यामुळे आणि मी याला गाळून घेतलं, सगळं एक्स्ट्रा जे पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे. आता काय करायचंय, मी ते प्लास्टिकचा पेपर टाकले, फॅन खालीच या फोड्या आपल्याला सुकवून घ्यायच्यात, अशा एक एक व्यवस्थित टाकून द्यायच्यात आणि पाच सहा तासासाठी आपण ह्या फोडी सुकवून घेणार आहोत. अशा सुटसुटीत टाकायच्यात म्हणजे पटकन सुकल्या जातील. तुमच्याकडे चांगलं ऊन येत असेल तर उन्हात अर्धा एक तासासाठी ठेवा, पण जास्त ठेवू नका, कारण फोडी पटकन त्या कडक होतात आणि लोणचं खूपच जास्त असं कडक होतं. त्यापेक्षा अशा फॅन खाली सुकवून घ्या. सगळ्या फोडी अशा सुकवून घेते. पाच सहा तासासाठी आपण या फोडी फॅन खाली ठेवल्या होत्या आणि मग नंतर अर्ध्या तासासाठी मी उन्हात ठेवलं होतं, कारण एक्स्ट्रा जे मॉइश्चर असतं या फोडींमधलं ते निघून जावं अशासाठी मी इथे पेपरचा यूज केलाय फोडी ठेवण्यासाठी. तुमच्याकडे कॉटनचा कपडा वगैरे असेल तो तुम्ही यूज करू शकता. आणि अर्ध्या तासासाठी उन्हात असे छान सुकवून घ्यायचे, जेणेकरून सगळा जो मॉइश्चर असतो एक्स्ट्राचा तो निघून जातो. आता इथे लोणचं बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते सांगते. लोणच्यासाठी इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथे मी हा जो छोटा चम्मच आहे तेवढा हिंग घेतलेला आहे, दोन चम्मच, वीस ग्रॅम लवंग घेतलेत, वीस ग्रॅम काळे मिरी घेतलेले आहे, वीस ग्रॅम बडीसोप घेतले, दोनशे ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, एक वाटीभर म्हणजे अर्धा पाव होईल एवढा लसूण घेतलेला आहे सोलून, एक पाव मोहरी डाळ घेतलेली आहे, एक पाव लाल तिखट घेतलेला आहे. स्पेशली ही लाल तिखट आपल्याला लोणच्यासाठी मिळते, दुकानदाराकडून तीच घ्यायची आहे. दुसरे पॅकेटमधले जे एव्हरेस्टचे वगैरे मिरची पावडर मिळतात ते नाही घ्यायचेत आपल्याला. इथे आपण सेंद्रिय गुळाचा वापर केलाय, तुमच्याकडे जो कोणता गुळ अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. इथे आपण अर्धा किलोच्या प्रमाणात एवढा गुळ घेतलेला आहे आणि एक पाव इथे आपण मेथी डाळ घेतलेली आहे, सॉरी मेथी दाणे घेतलेले आहेत. हे आपल्याला आता छान भाजून आणि पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण मेथी दाणे भाजून घेऊयात. मेथी दाणे अगदी आपल्याला धूर येईपर्यंत नाही भाजायचे, जस्ट एक मिनिटभर भाजून घ्यायचे. जास्त भाजले ना काय होतं की त्याचा सगळा कडवटपणा असतो तो लोणच्यामध्ये उतरतो, त्यामुळे जस्ट आपल्याला ह्या मेथी दाण्यातला मॉइश्चर जाईपर्यंत हे दाणे भाजून घ्यायचे. मेथी दाणे आपण हातात घेऊ शकू, म्हणजे एवढे गरम असतील एवढेच आपल्याला भाजून घ्यायचे. मेथी दाणे लगेचच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता त्याच कढईत आपल्याला लवंग, काळी मिरी आणि बडीसोप हे देखील अगदी मिनिटभरच भाजून घ्यायचंय. आणि सगळी सामग्री आपण थंड झाली की नंतर मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचंय. अगदी पावडर नाही बनवायची आपल्याला, रफच ठेवायचंय, म्हणजे भरडसर असं करून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम बंद करूया. आता हे सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड झाले की मिक्सरला लावूया. इथे आपण अर्धा लिटर तेलाचा उपयोग केलेला आहे. मी इथे सनफ्लॉवर ऑइल घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल किंवा राईचं तेलही यूज करू शकता, पण आपण इथे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे अर्धा लिटर. हे तेल मी छान धूर येईपर्यंत कडकडीत असं तापवून घेतलंय आणि आता ते बऱ्यापैकी नॉर्मल झालेलं आहे. म्हणजेच हे मसाले आपल्याला ह्यात टाकून घ्यायचे आणि ते शिजेपर्यंत एवढं असं नॉर्मल झालेलं आहे. सर्वप्रथम काय करायचंय, आपण हिंग घालून घ्यायचंय. इथे आपण दोन चमचभर हिंग घेतले, ते घालून घेऊया. तेल इथपर्यंत गरम असावं की आपण जे मसाले आता त्यात टाकणार आहोत हे बऱ्यापैकी असे शिजले पाहिजे. लसूण घ्यायचंय. लसूण एक गरम तेलात ना छान असं शिजून निघाला पाहिजे, म्हणजे तो लवकर मुरला जातो लोणच्यामध्ये. नंतर मोहरीची डाळ घालून घ्यायची. डाळ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण काळे मिरी, लवंग आणि बडीसोप पल्स मोडवर फिरून घेतलेली आहे मिक्सरला, ती घालून घ्यायची. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मेथी दाणे भरड करून घेतलेली आहे, ती घेऊयात. आजकाल मार्केटमध्ये मेथी डाळ सुद्धा मिळते, ती जर तुम्हाला मिळाली तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण आपण अख्खे मेथी दाणे आणले होते आणि मग ते भाजून मिक्सरला लावून घेतले आहेत आणि त्याची रफ अशी पावडर केली. एक पाव मिरची पावडर घेतलेली आहे, ही खास लोणच्यासाठी मिरची पावडर मिळते, ती आपण इथे वापरतोय. मिरची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिरची पावडरमध्ये कधी कधी ना अशा गुठळ्या असतात, त्या सुद्धा मोडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचंय. इथे आपला हा लोणच्याचा खार तयार झालेला आहे. आता या मसाल्याच्या खाराला चव येण्यासाठी इथे आपण मिठाचा वापर करतोय. मी दोनशे ग्रॅम एवढं मीठ घेतले, म्हणजे जवळजवळ एवढी निम्मी वाटीभर मीठ आहे.
मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. काल देखील आपण फोडी मुरवण्यासाठी एक वाटीभर एवढ्या मिठाचा वापर केला होता आणि एक वाटीभर हळद घेतली होती, म्हणून आता आपण या खारामध्ये हळदीचा वापर नाही करणार आहोत, कारण फोडीना ऑलरेडी हळद आहे, म्हणून इथे आपण हळदीचा वापर नाही करायचा. इथे आपलं लोणच्याचं खार मस्त असं तयार झालेलं आहे. आता काय करायचंय, हे लोणच्याचं खार आपण या मोठ्या टोपामध्ये काढून घ्यायचंय. इथे आपलं लोणच्याचं खार तयार झालेलं आहे. आता इथे मी मोठं पातेलं घेतलंय. हे लोणच्याचं खार आपण याच्यात पलटी करून घेऊया, म्हणजे लवकर थंड होईल. आणि हे लोणच्याचं खार थंड झालं की मग नंतर आपण या फोडी याच्यात घालून घेणार आहोत. इथे आपण अर्धा किलो एवढं गूळ घेतलेला आहे. मी सेंद्रिय गूळ घेतलाय. तुमच्याकडे जो कोणता गूळ अवेलेबल असेल तो तुम्ही घ्या. हा खार थोडा असा नॉर्मल गरम असतानाच गूळ घालून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या खारामध्ये मिक्स होतो. गोडाचं प्रमाण म्हणजे गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. अर्धा किलो पेक्षा तुम्हाला जरा जास्त गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण किलो एवढं गूळ घेऊ शकता. मी ते अर्धा किलोचाच वापर केलेला आहे. आता हा खार थंड झाला की नंतर आपल्याला ह्या आंब्याच्या फोडी यात मिक्स करून घ्यायचे. आता थंड होण्यासाठी हे टोप आपण बाजूला ठेवून देऊया. इथे आपण राजापुरी लोणचं बनवले, म्हणजेच राजापुरी आंब्यांचं लोणचं बनवलंय आणि तेही घरगुतीच मसाले वापरून. आपण अजिबात विकतचे मसाले किंवा पॅकेट वगैरे मिळतात रेडीमेड, ते घेतलेले नाहीये. होममेड मसाल्यांपासूनच आपण लोणचं बनवलेलं आहे. तुम्हाला जर माझा हा लोणच्याचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा आणि मागच्या वर्षीचा लोणच्याचा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर प्लीज पहा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अर्ध्या तासानंतर आपलं हे लोणच्याचं खार आता छान असं थंड झालंय आणि गूळ देखील याच्यात मिक्स झालंय छान. आता काय करायचंय, या फोडी आपण यात टाकून घ्यायचे. आंब्याच्या सगळ्या फोडी यात टाकून घ्यायच्यात आणि हा खार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचाय. या लोणच्यासाठी आपण एकंदरीत एक किलो तेलाचा वापर केलाय. अर्धा किलो तेल आपण खार मुरवण्यासाठी वापरला होता आणि अर्धा किलो तेल आता आपण याच्यावरतून टाकणार आहोत. ते तेल मी गरम करून घेतलंय आणि आता नॉर्मल असं थंड झालंय. ते थंड झालं की आपण हे यात मिक्स करून घेऊया. सगळ्या फोडींना व्यवस्थित हा खार लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हे जे तेल आहे नॉर्मल असं कोमट झालेलं ते आपण यात घालून घ्यायचंय. हे जवळजवळ अर्धा लिटर एवढं तेल आहे. सुरुवातीला आपण अर्धा लिटर वापरलं होतं तेल. एकंदरीत इथे आपण एक किलो तेलाचा वापर केला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे आपलं आंबट गोड तिखट अशा चवीचं छान असं घरगुती लोणचं तयार झालेलं आहे आणि कलरही देखील खूप छान आलाय, बघू शकता. आणि चवीलाही हा मुरल्यानंतर खूप छान लागतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करा यावेळेस. आता काय करायचंय, हे लोणचं आपल्याला इथे आपलं तीन किलोच्या प्रमाणातलं एवढं लोणचं तयार झालेलं आहे. म्हणजे तीन किलो आंबे होते आणि दोन किलोवर एवढं सामान होईल, म्हणजे इथे आपले हे पाच किलो एवढं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता काय करायचंय, आपली सगळी प्रोसेस झालेली आहे. आता कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, टोपाला व्यवस्थित बांधून ठेवायचा आहे. कॉटनचा कपडा नसेल तुम्हाला बांधायचा तर परात पलटी करून ठेवा, जेणेकरून हे टोप असं कव्हर होईल. टोप कव्हर करून ठेवायचं आपल्याला दोन दिवसासाठी आणि दोनही दिवस आपल्याला अधूनमधून हे लोणचं असं मिक्स करून घ्यायचंय, दिवसभरातून एकदा किंवा दोनदा, ठीक आहे. आणि मग नंतर तिसऱ्या दिवशी हे लोणचं आपल्याला बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. आता इथे बरणीची निवड कशी करायची, तर इथे आपल्याला काचेची बरणी घेऊ शकता किंवा तुम्ही सिरेमिकच्या ज्या चिनी मातीच्या बरण्या मिळतात त्या सुद्धा घेऊ शकता. पण चिनी मातीच्या बरण्या कशा आजकाल कमी भाजलेल्या असतात किंवा भाजलेल्या नसतात, ते आपल्या न्यू जनरेशनला माहिती नसतं. त्यामुळे काय होतं, छिद्र असतात त्याच्याने लोणचं लवकर खराब होतं. म्हणून काय करायचंय, लोणचं एक दोन वर्ष व्यवस्थित टिकण्यासाठी आपण इथे काचेच्याच बरणीचा वापर करणार आहोत. इथे आपण दोन दिवसासाठी आता हे लोणचं असं झाकून ठेवायचं. मी परत पलटी करून ठेवते. अगदी गच्च बसतोय हा परात. तुमच्याकडे परात नसेल असं गच्च बसणारं तर कॉटनच्या कपड्यामध्ये तो बांधून ठेवा आणि दोन दिवस हे लोणचं मिक्स करत राहा. दोन दिवसानंतर आता आपण हे झाकण खोलून पाहूयात. मी झाकण दिले होतं आणि त्याच्यावर हे स्कार्फ असं बांधून ठेवलं होतं आणि दोन्ही दिवस आपल्याला दिवसातून दोन वेळा हे लोणचं छान असं हलवून घ्यायचं होतं. तर मी दोन दिवस छान लोणचं असं मिक्स करत होते, जेणेकरून त्यातले सगळे मसाले आणि गूळ व्यवस्थित मेल्ट होईल आणि मिळून येतील. बघू शकता इथे आपलं हे लोणचं आता तयार झालेलं आहे बरणीत भरण्यासाठी. इथे मी दोन काचेच्या बरण्या घेतल्यात. इथे मी काचेच्या बरण्यांचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चिनी मातीच्या बरण्यांचा उपयोग करू शकता, पण मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे आजकाल चिनी मातीच्या बरण्या आपल्याला माहिती नसतं आपल्या पिढीला की व्यवस्थित भाजल्या गेल्यात की नाही भाजल्या गेल्यात, आपल्याला त्या गोष्टीचा अंदाज नसतो आणि मग काय होतं की लोणचं त्यात खराब होतं. म्हणून काय करा की तुम्ही काचेच्याच बरणीचा उपयोग करा. मी इथे काचेच्या बरण्या स्वच्छ धुवून घेतल्यात, उन्हात व्यवस्थित तासभर तापवून घेतल्यात, म्हणजे अगदी कोरड्या करून घेतल्यात. पाण्याचा थोडा सुद्धा अंश नाही राहिला पाहिजे, कारण आपल्याला हे लोणचं एक दोन वर्ष मस्त असं टिकवायचं आहे. थोडं लोणचं आपण खाऊन बघूयात. दोनच दिवसात फोडीनं अशा छान मऊ पडल्यात.
पावसाळ्याच्या दिवसात भाजी नसेल, नुसतं लोणच्यासोबत, लोणच्याच्या खारासोबत तुम्ही जेवू शकता. एवढं चविष्ट चटपटीत असं लोणचं तयार झालंय. सुंदर परफेक्ट अशा चवीचं इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. माझी आजची ही लोणच्याची व्हिडिओ रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपवर शेअर करा आणि माझं चॅनल अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. आपले याच्या लोणच्याच्या आधीचेही काही व्हिडिओ आहेत, पापडचे, वाळवणाचे, उन्हाळ्याच्या वाळवणाचे काही पदार्थ बनवलेले आहेत, त्याच्या लिंक देखील ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या जातील. कोणी पाहिल्या नसेल, लसूण पापड, उडीद पापड आणि मुगडाळ पापड बनवलेले आहेत. गेल्या वर्षी राजापुरी लोणचं बनवलेलं आहे, पाच किलोच्या प्रमाणातलं बनवलं होतं आणि हे लोणचं आपण तीन किलोच्या प्रमाणात बनवलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या जातील, कोणी पाहिले नसतील ते व्हिडिओ तर प्लीज पहा आणि व्हिडिओला लाईक करा.